मंडळी, मागच्या वर्षभरापासून धगधगत असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे तसेच मराठा समाजात निर्माण झालेल्या आक्रोशामुळे राज्यातील काही भागातील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलून गेले आहे. त्यातही मराठवाड्यामध्ये या आंदोलनाचा प्रभाव तीव्रपणे दिसून येत आहे. तसेच या आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आक्रमक भूमिकेमुळे मराठवाड्यात सत्ताधाऱ्यांविरोधात मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर रोष निर्माण झाला असून, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्याचा फटका राज्यातील सत्ताधारी महायुतीला बसला होता. तसेच मराठवाड्यातील बहुतांश जागांवर महायुतीचे उमेदवार पराभूत झाले होते. हिंगोली लोकसभा मतदारसंघातही महायुतीकडून निवडणूक लढवणारे शिवसेना शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर यांचा दारुण पराभव झाला होता. त्यामुळे आता काही दिवसांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत हिंगोली जिल्ह्यात कोण बाजी मारेल, कुणाचं पारडं जड आहे, कोण ऐनवेळी आघाडी घेईल याबाबतची आकडेमोड करून समीकरणं जुळवली जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज आपण हिंगोली जिल्ह्यात सध्या काय राजकीय परिस्थिती आहे, तसेच येथून कोण बाजी मारू शकतो याचाच आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Hingoli जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 3 मतदारसंघ असून हे सर्व मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात येतात. पूर्वी नांदेड जिल्ह्याचा भाग असलेल्या हिंगोली जिल्ह्यात तेव्हापासूनच काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. मात्र नंतरच्या काळात शिवसेनेने येथे आपलं स्थान निर्माण केलं होतं. हिंगोली जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांपैकी वसमतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत नवघरे, कळमनुरीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे संतोष बांगर आणि हिंगोलीमध्ये भाजपाचे तानाजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर यांचा दारुण पराभव केला होता. त्यामुळे सद्यस्थितीत हिंगोली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा चांगलाच प्रभाव दिसून येत आहे. तसेच मराठा आरक्षण आंदोलनामुळेही येथील मतदारसंघातील गणितावर परिणाम होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वसमत. वसमतमध्ये चंद्रकांत नवघरे हे विद्यमान आमदार आहेत. सध्या अजित पवार गटात असलेल्या चंद्रकांत नवघरे यांनी 2019 मध्ये भाजपाचे बंडखोर उमेदवार शिवाजी जाधव यांचा अटीतटीच्या लढतीत 8251 मतांनी पराभव केला होता. तर जयप्रकाश मुंदंडा हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. तत्पूर्वी मागच्या काही निवडणुकात शिवसेनेचे जयप्रकाश मुंदंडा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जयप्रकाश दांडेगावकर यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. दरम्यान येथील विद्यमान आमदार चंद्रकांत नवघरे हे सध्या अजित पवार गटात असल्याने महायुतीकडून ही जागा अजित पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. मात्र वसमतची जागा राखणं महायुतीला आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे.
त्याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात महायुती मोठ्या फरकाने पिछाडीवर पडली होती. वसमतमधून महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना तब्बल 30,000हून अधिक मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत वसमतमध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. दरम्यान महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ नेमका कोणाला सुटतो आणि येथून कुणाला उमेदवारी मिळते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यातही जयप्रकाश मुंदडा आणि जयप्रकाश दांडेगावकर या येथील दोन माजी आमदारांची तसेच मागच्या वेळी दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या शिवाजी जाधव यांची भूमिका या निवडणुकीत महत्वाची ठरणार आहे. पुढे हिंगोली जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कळमनुरी. कळमनुरीमध्ये संतोष बांगर हे विद्यमान आमदार आहेत. संतोष बांगर यांनी 2019 मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या अजित मगर यांचा 16,378 मतांनी पराभव करत विधानसभा गाठली होती. तत्पूर्वी या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं होतं. संतोष बांगर हे त्यांच्या आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकेसाठी ओळखले जातात. शिवसेनेत फूट पडल्यानंतर सुरुवातीला ठाकरेंसोबत राहिलेले संतोष बांगर ऐनवेळी शिंदे गटात गेले होते. आक्रमक आणि वादग्रस्त विधानांमुळे संतोष बांगर हे अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडत असतात. दरम्यान शिंदे गटात गेलेल्या संतोष बांगर यांचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट उत्सुक आहे. तसेच त्यासाठी मातोश्रीवरून संतोष बांगर यांच्या विरोधात तगडा उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कळमनुरीमधून महायुतीचा उमेदवार मोठ्या फरकाने पिछाडीवर पडला होता. कळमनुरीमधून महाविकास आघाडीमधील ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना 21,000 मतांची दणदणीत आघाडी मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत या मतदारसंघात महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाचं पारडं जड आहे. तर संतोष बांगर आणि महायुतीला येथील लढतीत कमबॅक करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. दरम्यान कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे येथे अनेकदा बहुरंगी लढती रंगतात. त्यामुळे येथील विधानसभेच्या निकालांवर मतविभाजनाचा मोठा परिणाम दिसून येतो. मागच्या विधानसभा निवडणुकीत येथे वंचित आणि काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर मतविभाजन झालं होतं. तसेच त्याची परिणिती संतोष बांगर यांच्या विजयात झाली होती. त्यामुळे या मतदारसंघात कशी लढत रंगते यावर पुढील गणित अवलंबून असेल. मात्र सध्या तरी हा मतदारसंघ संतोष बांगर आणि महायुतीसाठी विजय मिळवण्याच्या दृष्टीने खूप अवघड आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपाचे तानाजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. तानाजी मुटकुळे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा 24,065 मतांनी पराभव केला होता.
2014 मध्येही तानाजी मुटकुळे यांनी भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा पराभव केला होता. तत्पूर्वी भाऊराव पाटील गोरेगावकर हे या मतदारसंघामधून सलग 3 वेळा निवडून आले होते. मात्र आता येथील परिस्थिती बदललेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली विधानसभा क्षेत्रात महायुतीची मोठी पिछेहाट झाली होती. हिंगोलीमधून ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना तब्बल 34,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत हिंगोली मतदारसंघातही महायुती डेंजर झोनमध्ये आहे. येथील सद्यस्थिती पाहता अँटी इन्कम्बन्सी रोखण्यासाठी भाजपाकडून उमेदवार बदलला जाऊ शकतो. मात्र त्यानेही फारसा फरक पडेल अशी परिस्थिती सध्या तरी नाही. दुसरीकडे महाविकास आघाडीमधून या मतदारसंघावर काँग्रेसकडून दावा सांगितला जाण्याची शक्यता अधिक आहे. मात्र काँग्रेसचा येथील उमेदवार कोण असू शकतो याबाबत अद्याप चित्र स्पष्ट होऊ शकलेलं नाही आहे. एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता हिंगोली जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघांमध्ये सद्यस्थितीत सत्ताधारी महायुती ही डेंजर झोनमध्ये आहे. तसेच महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत हिंगोलीमधून ॲडव्हान्टेज दिसत आहे. त्याचबरोबर येथील तीनही जागा ह्या महाविकास आघाडीच्या खात्यात जाण्याची शक्यता अधिक आहे. त्यातच मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे विधानसभा निवडणुकीपूर्वी काय भूमिका घेतात हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यात जरांगे यांनी महायुतीचे उमेदवार पाडा अशी भूमिका घेतल्यास महाविकास आघाडीचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. मात्र जरांगे पाटील यांनी स्वतःचे उमेदवार उतरवल्यास येथे तिरंगी लढती रंगून धक्कादायक निकाल लागू शकतात. आता हिंगोलीतील 3 मतदारसंघात पुढील आमदार कोण असतील याबाबत तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.